चला तर मंडळी, आज आपण अगदी भरलेलं वांगं पण थोडीशी वेगळी रेसिपी. सकाळच्या घाई गडबडीत भरलेलं वांगं करायला वेळ नसतो, त्यासाठी उत्तम असा पर्याय आणि उत्तम अशी रेसिपी आहे. छोटी छोटी वांगी घेतलेली आहेत आणि थोडासा देठाचा भाग मी तसाच ठेवलेला आहे, काटे काढून घेतलेले आहेत आणि कापून घेतलेला आहे मधून. हे बघा, अशा पद्धतीने सर्व वांगी मी कापून घेतलेली आहेत. मिठाच्या पाण्यात घालायची म्हणजे वांगी काळी पडत नाहीत. आता काय करायचं आहे, अगदी 2 चमचे तेलामध्ये ही सर्व वांगी आपण छान अशी 3 ते 4 मिनटं परतून घ्यायची आहेत. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित अशी आपण वांगी परतून घेऊया आधी. हे बघा, वांग्याचा रंग बदललेला आहे. 2-3 मिनटं मी छान अशी वांगी परतून घेतलेली आहे तेलामध्ये. आणि आता आपण अगदी 2 ते 3 मिनटं झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. सुकं खोबरं घेतलेलं आहे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता मिक्सरमधून पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. हे बघा, तोपर्यंत आपली 2 मिनटं झालेली आहेत. मस्तपैकी वांग्यांना वाफ आलेली आहे. अर्धवट अशी वांगी शिजलेली आहेत. आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने वांगी परतली की जी वांग्याची भाजी आपण करतो ना, त्याची चव अप्रतिम अशी लागते. कधी केली नसेल तर नक्की ट्राय करा. हे बघा, मस्त अशी वांगी परतलेली आहेत. आता काढून घेऊया आपण. सर्व वांगी आपण काढून घेतोय. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल आणखीन घालूया. जिरं घालायचं आहे, बारीक चिरलेला एक कांदा घालायचा आहे. छान असा कांदा बदामी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सकाळी घाई गडबड असते, आपल्याला खूप वेळ नसतो, पण अगदी पटकन झटपट अशी ही कमी मेहनतीमध्ये छान चविष्ट अशी भाजी होते. आणि आपण जे वाटण वाटलं होतं ते घालायचं आहे. खोबरं, लसूण आणि कोथिंबीर आणि 2 ते 3 चमचे दाण्याचं कूट घालायचं आहे, भाजलेल्या दाण्याचं कूट. हे बघा, आणि थोडीशी हळद घालूया आणि घरातले जे काही मसाले असतील ते घालायचे आहेत. थोडीशी रंगासाठी इथे मी काश्मीरी मिरची पावडरसुद्धा घालणार आहे, त्यामुळे रंग अगदी छान येतो. आणि मीठ घालायचं आहे. थोडीशी धने पावडर घालूया. व्यवस्थित असे मसाले आणि हे जे खोबरं आपण वाटलेलं आहे, दाण्याचं कूट, हे 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपली भाजी जी आहे ती खूप छान अशी लागते. मसाले छान परतलेले आहेत तेलामध्ये. आता आपण वांगी शिजतील इथपर्यंत पाणी घालायचं आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. हे बघा, संपूर्ण मिक्स करून घेऊया आणि जी आपण आता परतून घेतलेली वांगी आहेत ती आपण ह्यामध्ये घालायची आहेत. आता इतकं पाणी आपल्याला पुरेसं होईल वांगं शिजण्यासाठी. आता आपण वांगी घालूयात आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
हे बघा, अगदी पटकन होते ही भाजी आणि चवीला खूप छान लागते. चविष्ट अशी भाजी होते. सकाळच्या घाई गडबडीत करण्यासाठी अगदी उत्तम पर्याय आहे. एक उकळी आलेली आहे. आता आपण एक 5 ते 6 मिनटं छान अशी वाफ आणायची आहे, म्हणजे आपली वांगी जी आहेत ती पूर्णपणे शिजतील. छोटीच वांगी आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता 6-7 मिनटं वाफ आणलेली आहे मी. मस्त वांगी शिजलेली आहेत. मसाला पण किती छान तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा मस्त. आता आपण गॅस बंद करूया. छानच सुंदर भाजी तयार झालेली आहे आपली. हे बघा, तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर ती थोडीशी आणखीन घट्ट होते. हे बघा, मस्त मसाला तयार झालेला आहे आणि अगदी चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. गरमागरम भाकरी आणि अशी वांग्याची भाजी, आणखीन काय हवं? अशाच रेसिपींसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.